निलंगा नगर परिषद निवडणुकीत भ्रष्टाचारांना दूर सारून जनतेच्या प्रश्नांची जाण असलेल्या काँग्रेस उमेदवारांना निवडून द्या, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचे मतदारांना आवाहन. सध्या होत असलेल्या निलंगा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष अभय साळुंके यांनी मतदारांना काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. यापूर्वी ज्यांना मतदारांनी सत्तेची संधी दिली, त्यांनी जनतेच्या कामाऐवजी केवळ भ्रष्टाचार केला, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख व शहरातील 11 प्रभागातील 23 उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित विविध प्रभागात बैठकीत मतदारांशी संवाद साधताना अभय साळुंके म्हणाले की, शहरात मोठ्या प्रमाणात निधी आला असे सत्ताधारी मंडळी सांगत आहेत. मात्र सत्ताधारी भाजपच्या नेत्यांनी हा निधी निलंगा शहराच्या विकास कामांवर खर्च करण्याऐवजी स्वतःच्या खिशात घातला. भाजपच्या याच भ्रष्टाचारी कारभारामुळे जनतेची कामे झाली नाहीत आणि जनतेला वेठीस धरण्याचे काम भाजपने केले. काँग्रेसची सत्ता आल्यास या भ्रष्ट लोकांवर योग्य ती कार्यवाही केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना संधी देण्याचे आवाहन अभय साळुंके यांनी यावेळी मतदारांना आवाहन केले की, भ्रष्टाचारी उमेदवारांना बाजूला सारून प्रामाणिक उमेदवारांना निवडण्याची हीच ती योग्य वेळ आहे. काँग्रेसने जनतेच्या प्रश्नांची जाण असलेले आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार निवडणुकीत उतरवले आहेत. त्यामुळे मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन केले. या प्रचारात काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी मतदारसंघ पिंजून काढला असून ठिकठिकाणी मतदार त्यांचे स्वागत करताना दिसत आहेत. त्यामुळे काँग्रेसने प्रचारात आघाडी घेतली आहे. याउलट भाजपा नेत्यांना, उमेदवारांना मतदाराच्या रोषाला सामोरे जावे लागत असून निलंग्याच्या विकासासाठी काय केले असा जाब विचारला जात आहे. मतदारांच्या या प्रश्नांना उत्तरे देताना त्यांची चांगलीच पंचाईत होते. एकूण निलंगा नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून सत्ताधारी भाजपावरील रोष पाहता काँग्रेस मोठ्या मताधिक्याच्या फरकाने विजयी होईल, असा हा विश्वास काँग्रेस नेत्यांसह मतदारांमधून व्यक्त केला जात आहे. शहरात प्रचार बैठकीस उमेदवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.